नमस्कार मी विश्वनाथ सुरणकर तालुका जामनेर जिल्हा जळ आमचा विषय असा दिव्यांग बांधवांचा आहे की शासनाने सप्टे माय सप्टेंबर मध्ये जे दीड हजारावरनं अडीच हजार रुपये मानधन केलं आहे आणि ते मानधन काही मोजक्याच दिव्यांग लोकांना आतापर्यंत मिळत आहे म्हणून आम्ही आज जामनेर तालुक्यातून ज्या ज्या दिव्यांग लोकांना अडीच हजार रुपये मानधन मिळण्याचं अपेक्षित होतं त्या लोकांना आजपर्यंत मिळालं नाही आणि ते तक्रार घेऊन आम्ही आज जळगाव दिव्यांग विभाग जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो आहोत आमची समस्या अशी आहे की त्यांच्या वेळेवेळी म्हणणं होतं की तुम्ही डी करून तुमचे ऑनलाईन डॉक्युमेंट करणं अपेक्षित आहे आम्ही ते दोन दोन वेळा अपेक्षित ऑनलाईन केले परंतु अद्यापही आम्हाला अडीच हजार रुपये मिळत नाही म्हणून आमची समस्या कोणी ऐकायला तयार नाही पर शो परशासनाच्या अधिकारी पर कर्मचारी आम्हाला हळूहळूची उत्तर देतात आता आमच्या दिव्यांग लोकांनी कोणाकडे जावं कोणाकडे त्या मानधनाची वाढीव रक्कम मागावी हा प्रश्न आमच्या समोर आज मोठा आहे म्हणून त्याकरता आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी विचार केला की आपण जळगावच्या ठिकाणी जर जिल्ह्याच्या ठिकाणी जर गेलो तर आपली समस्या या ठिकाणी सोडवल्या जाईल आणि आपले जे हक्काचे अडीच हजार रुपये ते कुठेतरी मिळतील या आशेने आम्ही आज जळगाव या ठिकाणी आलं किती महिन्यापासून तुमचं थकित आज दोन महिने झालेत माझं मानधन थकीत आहे आमच्या जामन्या तालुक्याचा ता जर विचार केला तर जवळजवळ सातशे आठशे दिव्यांग लोकांना देफी अडीच हजार रुपये मानधन मिळाले नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या दिव्यांगांचा आयुष्य आहे की ज्या लोकांना अडीच हजार रुपये अपेक्षित त्या लोकांना मिळत नाही आणि जे लोक गरजू आहे ना की लोक ते मानधनावर अपेक्षित आहे त्या लोकांना जर अडीच हजार रुपये मिळाले तर ते दोन टायमाचं जेवण करू शकता आणि ज्या लोकांना जर पैसेच मिळाले नाही तर आज त्यांच्यावर उपासणारीची वेळ आहे तर आम्ही शासनाला पण शासनाला विनंती करतो की तुम्ही जे ठरवल्या परमानं डीबीटीच्या पोर्टाच्याद्वारे तुम्ही दिव्यांगांना अडीच हजार रुपये मानधन देऊ केलंय त्या जागी तुम्ही देत नाही आहे ज्या लोकांना दिलं त्या लोकांना फायदा आहे ज्या लोकांना दिलं नाही ते लोकांना उपासाच्या उपासाच्या पोटी आहे त्या लोकांना आज मरणाच्या तारी आहे माझी शासनाला विनंती आहे की आपण याकडे लक्ष घालून जे काम बना कर्मचारी करत असतील दिव्यांग विभागातले त्यांच्यावर थोडी तोंडी देऊन ते, ते दिव्यांग लोकांचे प्रश्न सोडवण्यात यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो तुम्ही जामनेर तहसील कार्यालयात गेलो होता काय घडलं तुमच्या सोबत आम्ही जामनेर तहसीलमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी दिव्यांग विभाग आहे ते, ते मॅडमकडे कडे मी स्वतः गेलो आणि लोकांच्या समस्याही घेऊन गेलो मॅडमला मी विचारणा केली की आमचे दोन अडीच हजार रुपये जे मिळणं होते ते मिळाली नाही मॅडमने आम्हाला उत्तर दिलं की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट ऑनलाईन करा मी माझे डॉक्युमेंट स्वतःच्या डॉक्युमेंट दोन महिने झाले ऑनलाईन केले मी त्यांना प्रश्न केला की जर दोन महिन्यापासून मी जर डॉक्युमेंट ऑनलाईन केले असतील सगळं डीबीडी केले असतील तर मग अडीच हजार रुपये आणि आले तर त्यांचंही उत्तर आहे मला एक आहे की मी यामध्ये काही करू शकत नाही जे राज्य सरकार करील तेच आहे राज्य सरकार तुम्हाला जेवढे पैसे देईल तेवढेच येतील माझ्याकडनं हे माझ्याकडनं जे काम आहे मी ते पूर्ण केलं त्यांचंही उत्तर आम्हाला येतं पुढचं पाऊल काय राहणार आता पुढचं पाऊल तर आम्ही निवेदन या ठिकाणी दिलं आहे जळगावमध्ये जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं येणाऱ्या आठ दिवसात जर आमच्या दिव्यांग बांधवांच्या समस्या जर सोडवल्या गेल्या नाही तर आम्ही दिव्यांग बांधव एक निर्णय घेतला की जामदार तशील समोर अन्न त्याग उपोषण आम्ही त्या ठिकाणी करणार आहे जर आमच्या आठ दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास तर आम्ही या उपोषणाचं पाऊल घेणार आहे कारण आम्ही काय करणार आहे आज बी आमच्याकडे हातपाय नाही आहे हात असून पाय असून आम्ही चालू शकत नाही हात असून आम्ही काही काम धंदे करू शकत नाही जर आम्ही शासनाच्या दोन पैशाच्या वर्षावर जर जीवन जगत असेल तर ते सुद्धा वेळेवर मिळत नाही मग याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय कुठला तर आम्ही उपोषणाच्या हे आंदोलन करणार आहे आणि आम्ही शासनाला एक विनंती करतो की आमच्यावर हे वेळ येऊ देऊ नका उपयोगाची तात्काळ आमचे प्रश्नाचे मार्गी लावा राज्याचे संकट मोचकांच्या गावातले तुम्ही आहात तर त्यांच्याकडे काही विनवणी केली आहे का तुम्ही हा राज्याचे संकट मोचक सन्मान्य मान्य गिरीश भाऊ महाजन ज्यांच्याकडे मोठ्या अपेक्षा पूर्ण करता मंत्री महोदय आमदार खासदार यांच्याकडे नाही कारण की त्यांनी जो शासनाकडे पाठपुरावा करून करून आमच्यासाठी रुपये मानधन मंजूर घेतलं शासनाने मंजूर करून दिलं पण पर प्रशासनाचे कर्मचारी अलगर्जीपणा करतात आमच्या प्रशासनाशी मांडण आहे निवेदन दिल्यावर काय सांगितलं तुम्हाला आम्हाला निवेदन या ठिकाणी देण्यात आलं आम्ही मॅडमने निवेदन दिलं मॅडमने आम्हाला सांगितलं की आमच्याकडचे जे कार्य आहे आम्ही ते पूर्ण केले तुमचे डॉक्युमेंट आहे ते आम्ही ऑनलाईन केले तुमचे नाव ऑनलाईन मध्ये दिसत आहे मग आम्ही त्यांना प्रश्न केला आमचे नाव ऑनलाईनला आहे तर पगार का पडत नाही आमचा शंभर प्रश्न आहे त्यांच्यासाठी त्याच्यावर ते आमचं समाधानकारक उत्तर द्यायला तयार नाही मॅडम माझं नाव रवींद्र बाजीराव पाटील आहे तालुका जामन्यात जळगाव जिल्हा माझी आमच्या आशीर्वाद आम दिव्यांगाची अशी मागणी आहे की दिव्यांगांना राशन कार्ड दिलं आहे पस्तीस किलोचं पण अद्यापित राशन कोणत्याही दिव्यांगांना पस्तीस किलो भेटत नाही त्याच्यावर फक्त माणसी जे राशन घरामध्ये आहे तेवढंच ते दिलं जातं काही जणांमध्ये सात जण आहे काही घरामध्ये पाच आहे तर त्यांना तेवढंच राशन माणसी पाच किलोच्या हिशोबाने दिलं जाते तर मग आमचं जे अपंगाचं राशन आहे ते, ते जातं कुठं आज माझं दो दोन वर्ष झाले कार्ड काढून सर पण मला दोन वर्षामध्ये एकही किलो राशन भेटलेलं नाहीये पस्तीस किलोच्या हिशोबाने मला राशन दोन वर्षाचं भेटायला पाहिजे त्याच्यामध्ये अजून भेटलेलं नाही कारण का की प्रॉब्लेम सांगतात की टेक्नॉलॉजी प्रॉब्लेम आहे तर टेक्नॉलॉजी प्रॉब्लेम का दोन दोन तीन तीन वर्ष राहतो का आणि त्याच्यामध्ये कॅम्प्युटरमध्ये नाव अजून आणि काज नाही वळत आपल्या दिव्यांगांचं आणि ते दिव्यांगांचं राशन कार्ड अलग करण्यासाठी शासनाचा निर्णय आहे पण खालचे अधिकारी ते राशन कार्ड अलग करू देत नाही दिव्यांगाचं जे राशन आहे ते अधिकारी कुठेतरी खातात कुठ तरी हे पाणी मोडते तर माझं एकच म्हणणे की या अधिकाऱ्यांवर कर कडक कारवाई झालीच पाहिजे आणि दिव्यांगापर्यंत राशन ते टाईम टाईम पोहोचलं गेलंच पाहिजे काही काही राशन दुकानदार दिव्यांगांना राशन देण्यामध्ये हजर करतात ते का करतात तुम्हाला कधी राशन मिळतं आता आतापर्यंत मला एकही किलो भेटलेला नाहीये माझं पळसखेडा अरे का की पस्तीस किलो साठी त्या ऑनलाईन मध्ये माझं अंगठा येतच नाही नाव रेशनवाल्याचं नाव काय आहे रेशन दुकानदार त्याचं नाव शिंदे आहे शिंदे शिंदे नाव त्याचं आमच्या दुकानदाराचं नाव शिंदे आम्ही चार वेळा अर्ज टाकले साठी तरी ते अजून मला भेटत नाही काय म्हणतात ते काहीच बोलत नाही पोऱ्याला वर पाठवतो खाली येतो माझ्याकडून वर जावत नाही ते आहे ना आणि माझ्यासारखं आपण किती वेळा वर जाईल आणि पोऱ्याला मी किती वेळा पाठवू आणि कोणाला पाठवलं तर कोणी मदत सहकार्य करायला पण तयार नाही माझ्या बरोबर